नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत अगदी कमीत कमी साहित्य आणि कमीत कमी वेळेत झटपट होणारी अशी दलिया खिचडी किंवा ज्याला आपण लापशीचा रवा म्हणतो त्या रव्यापासून बनणारी पौष्टिक अशी खिचडी. या खिचडीमुळे वजनही नियंत्रणात राहतं आणि जेव्हा आपण वेट लॉसच्या रेसिपीज करतो त्या रेसिपीजमधलीच एक रेसिपी ही अशी पौष्टिक अशी दलिया रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पौष्टिक अशी दलिया खिचडी बनवण्यासाठी इथे मी गव्हाचा जाड रवा घेतला आहे, जो आपण लापशीसाठी वापरतो, त्यालाच आपण दलिया असंही म्हणतो किंवा दुकानात गेल्यानंतर गव्हाचा जाड भरडा किंवा गव्हाची कणी द्या असं जरी म्हटलं तर त्यामध्ये ते असं या प्रकारे देतात. तर इथे मी एक वाटी ही गव्हाची कणी घेतली आहे आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. आता इथे मी हा गव्हाचा भरडा आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आता आपण दहा मिनिटांसाठी ही भिजवून घ्यायची आहे. तर दहा मिनिटांसाठी ही मी भिजत ठेवते, तोपर्यंत आपण खिचडीसाठी आपल्याला लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या आपण कट करून घेऊया. तर आता दहा मिनिट झालेले आहे, तोपर्यंत माझ्या भाज्याही कट करून झाल्यात. त्यामध्ये मी एक कांदा घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, अर्धी वाटी मटार घेतलेत, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, छोटासा गाजराचा तुकडा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण खिचडीला सुरुवात करूया. तर आता आपण खिचडी बनवूया. त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेतोय. तर इथे दोन चमचे मी तेल ॲड केले आहे. आता तेल व्यवस्थित असं गरम झालं आहे, त्यामध्ये जिरे, अर्धा चमचा मोहरी, छान तडतड झाली की त्यामध्ये लगेचच आपण कांदा ॲड करून घेणार आहे. कांदा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. कांदा आपला व्यवस्थित असा गुलाबी झाला आहे, त्यामध्ये लगेचच आपण आलं लसणाचं वाटण घालून घेणार आहोत. आता हे छान व्यवस्थित परतून झालंय, यामध्ये मी टोमॅटो घालून घेते.
आता यामध्ये आपण लगेचच मसाला ॲड करतोय. त्यासाठी इथे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घालते आणि एक चमचा पावभाजी मसाला मी इथे ॲड करते. आता हे मसाले छान व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आणि यामध्ये आता आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्या ॲड करून घेऊ. यामध्ये बटाटा, गाजर आणि मटार हे सगळं व्यवस्थित आता परतवून घ्यायचं आहे. वेट लॉससाठी ही दलियाची खिचडी अतिशय उत्तम रेसिपी आहे, ज्यामुळे वजन कमी करण्यासाठी आणि भूकही लवकर लागत नाही, पोट अगदी भरल्यासारखं वाटतं. आणि भाताला जर काहीतरी एक प्रकार हवा असेल तर त्यासाठी ही गव्हाच्या भरड्याची खिचडी नक्कीच छान लागते. आता हे व्यवस्थित परतवून घेतलंय. यामध्ये आता आपण गव्हाचा जाड रवा आणि जी मुगाची डाळ होती भिजवून ठेवलेली ती आपण ॲड करून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. शरीरासाठी अतिशय पौष्टिक अशी ही खिचडी आहे. जेव्हा आपल्याला वजन कमी करायचं असतं आणि त्यासाठी रेसिपी बनवतो तेव्हा याच्यामध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा आणि बटाटा स्किप करायचा. बाकी भाज्या तुम्ही व्यवस्थित ज्या हव्या असतील, ज्या आवडत असतील त्या तुम्ही ॲड करू शकता. फक्त बटाटा स्किप करायचा आहे आणि तेल स्किप करायचं आहे. तुपामध्ये बनवली तरी खूप छान लागते, खूप टेस्टी होते. तर अशा प्रकारे हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण दीड दीड वाटी आपलं जे गव्हाचा भरडा आणि मुगाची डाळ घेतली होती तर त्याच्या दुप्पट प्रमाणात आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जसं की दीड वाटी आपण गव्हाचा जाड रवा आणि मुगाची डाळ घेतली होती, म्हणून आपण आता तीन वाट्या याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हा गव्हाचा भरडा आहे त्याच्यामुळे तो खूप छान असा फुलून येतो, म्हणून त्याला पाणी थोडं जास्त ॲड करायचं. तो एकदा व्यवस्थित शिजला गेला की मग पचायलाही सोपा जातो. तर आता मी इथे पाणी ॲड करून घेते. दीड वाटीच्या प्रमाणात मी इथे तीन वाट्या पाणी ॲड केलं आहे.
हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. इथे एक चमचा मी मीठ घालते आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता एक छान याची उकळी आली की त्यानंतर आपण प्लेट ठेवणार आहोत. आता इथे उकळी आली आहे, एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि यावर आता एक प्लेट ठेवून घ्यायची आहे. गॅस आता पूर्ण कमी करते मी आणि पंधरा मिनिटांसाठी आता हे व्यवस्थित छान असं शिजवून घ्यायचं. त्यानंतर खाण्यासाठी तयार आहे आपली गव्हाच्या भरड्याची खिचडी किंवा दलिया खिचडी. आता इथे पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. अतिशय छान आणि व्यवस्थित अशी आपली खिचडी शिजलेली आहे. अगदी छान मऊ अशी झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान रसरशीत अगदी एकसारखी मऊ अशी आपली गव्हाची खिचडी तयार झाली आहे. आता यातलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि व्यवस्थित अशी ही खिचडी तयार झाली आहे. आता यावर प्लेट ठेवायची नाही, एक दोन मिनिटांसाठी असंच गॅसवर हे शिजू द्यायचं. इथे बघू शकता तुम्ही अतिशय व्यवस्थित असं याचं टेक्स्चर आलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पातळ किंवा घट्ट त्या प्रमाणामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. अजून यामध्ये पातळ हवी असेल तर थोडं पाणी तुम्ही ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपली दलिया खिचडी तयार झाली आहे. यावरतून थोडीशी कोथिंबीर फक्त घालून घेते आणि गॅस बंद करते. खाताना यावर तूप घालून अतिशय छान लागते आणि खूप पौष्टिक अशी ही खिचडी आपल्या शरीरासाठी होते. तर नक्की तुम्हीही ट्राय करा आणि किचन स्टोरीच्या जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. दलिया खिचडी बनवून तयार झाली आहे. खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि खूप कमी वेळेत खूप कमी साहित्यामध्ये अशी आपली दलिया खिचडी झटपट तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान मऊ आणि रसरशीत ती झाली आहे. यावर थोडंसं तूप आणि खाण्यासाठी तयार आहे छान अशी दलिया खिचडी किंवा ज्याला आपण गव्हाचा भरडा म्हणतो त्या भरड्यापासून तयार झालेली खिचडी.